वरेनियम क्लाउड लिमिटेड ॲडमिशन MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये होणाऱ्या रामलल्लांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेसाठी रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाच्या वतीनं आयोजित मंत्रपुष्पी दक्षता रुपी निमंत्रण अभियानाचा शुभारंभ कुडाळेश्वर मंदिर इथं करण्यात आला. माजी खासदार निलेश राणेंच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. 1 जानेवारी ते 15 जानेवारी या कालावधीमध्ये हे अभियान सुरू राहणार आहे.
श्रीराम मंदिराची प्रतिष्ठापना होणार आहे. हिंदू समाजासाठी किंवा आपल्या देशासाठी अतिशय अभिमानाचा हा क्षण आहे. अनेक वर्षांपासून हिंदू ह्या क्षणाची प्रतीक्षा करत आहेत. तो क्षण आता 22 जानेवारीला होणार आहे. त्याचं आमंत्रण हे पहिलं देवाकडे आपण ठेवतो हिंदू संस्कृतीप्रमाणे. तसेच आम्ही आज सगळे भारतीय जनता पक्ष, संघ, विश्व हिंदू परिषद आणि आमचे सगळे इतर कार्यकर्ते कुडाळेश्वर मंदिरामध्ये आज ते आमंत्रण ठेवण्यासाठी इथे आलो देवाकडे. आणि इथून जसं आज इकडे कार्यक्रम सुरू आहे, अख्ख्या देशामध्ये हाच आमंत्रणाचा दिवस म्हणून 1 जानेवारी सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे आज देशभर साजरा होतो आहे. जसं मोदी साहेबांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे, येणाऱ्या 22 तारखेला आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. तर आपण जिथे आहात, घरात असू दे, परिसरामध्ये आपण दिवाळी साजरी करण्यासारखी, आपण जशी दिवाळी साजरी करतो तसं आपल्याला 22 जानेवारी हा दिवस साजरा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. <clears throat> आणि जसं मी सांगितलं, आजचा आमंत्रणाचा दिवस आम्ही आज कुडाळेश्वर मंदिरामध्ये ते आमंत्रण पत्रिका आज इथे ठेवली आणि आज 15 जानेवारीपर्यंत हा घरोघरी आमंत्रणाचा कार्यक्रम चालू राहील भारतीय जनता पक्ष, संघ आणि विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून.
साहेब, पाणबुडी प्रकल्पावरून सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत. वैभव नाईकांनी असा आरोप केला आहे की हा प्रकल्प उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बजेटमध्ये तरतूद करण्यात आली होती, मात्र हा प्रकल्प ह्या सरकारने मोदी आणि शहांच्या बटी होऊन हा प्रकल्प गुजरातमध्ये घालवला असा आरोप केला आहे.
आपण पत्रकार आहात, आपण सगळ्याच बातम्या फॉलो करता असं मला वाटत नाही.
कालच या विषयाचं स्पष्टीकरण आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे, पक्षांनी दिलेलं आहे. हा प्रकल्प रद्द झालेला नाही. पहिलं तर महाराष्ट्राचा प्रकल्प वेंगुर्ल्यामध्ये होणार आहे, गुजरातमध्ये गुजरातचा होईल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा होईल. उद्या कर्नाटकामध्ये जरी झाला तरी त्याला त्यामध्ये आश्चर्य वाटायचं काही कारण नाही, कारण हा प्रकल्प सबमरीन प्रोजेक्ट म्हणतात. पाणबुडी म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट, 50-60 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे. म्हणून आपल्याकडून गेला हे जे काही खोटं आमदार वैभव नाईक म्हणतायत, हे मला आज खरा तर हा विषय घ्यायचा नव्हता, पण काही गोष्टींचा खुलासा केला पाहिजे. खोट्याचा आधार घेऊन जर कोण आमदार अशी टीका करत असेल तर हे चुकीचं आहे. पाणबुडी प्रकल्प म्हणजे सबमरीन प्रोजेक्ट हा कुठेही गेलेला नाही. आपल्या महाराष्ट्रातही होणार आहे, गुजरातमध्येही होणार आहे, देशाच्या अन्य विभागात पण होईल, अन्य भागात होईल. जिथे किनारपट्टी आहे, अरबी समुद्र आपण ज्याला म्हणतो, त्या त्या राज्यांमध्ये हा प्रकल्प होऊ शकतो आणि तो होणार आहे. महाराष्ट्राचा रद्द झालेला नाही.
साहेब, सीवर्ल्ड सारखे प्रकल्प जे प्रदूषणकारी नव्हते त्या प्रकल्पांना पण ठाकरे शिवसेनेने विरोध केला आणि आता अशा प्रकारची टीका करून म्हणजे दिशाभूल करून ते हे करतायत, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही कसं बघताय याकडे?
बघा, हा प्रश्न तुम्ही मंदिराच्या बाहेर विचारला असता तर मी माझ्या शब्दात उत्तर दिलं असतं, पण मंदिराच्या आत राहून मी कोणावरही टीका करणार नाही. आणि जो प्रश्न तुम्ही विचारला त्याचं मी उत्तर दिलेलं आहे. ठाकरे सरकार किंवा ठाकरे गटाकडे आता सांगण्यासारखं काही राहिलेलं नाही, त्यांच्याकडे दाखवण्यासारखं कुठलं काम राहिलेलं नाही. येणारा काळ ठरवेल कोण काय आहे ते. मी टीका करणार नाही, मी तुम्हाला सांगितलं. हा प्रश्न मला नंतर विचारा, मी याचं उत्तर देईन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.